नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यात चोरींच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून दौंड तालुक्यामध्ये भर पावसात चोरट्यानं धुमाकूळ घातलाय. एका शेतकऱ्याच्या डोक्यात चोरट्याने कोयत्यानं वार करून चोरी केल्यानं परिसरात आता एकच खळबळ उडाली. शनिवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास दौंड तालुक्यातील केडगावमधील मोरे वस्तीवर 5 ते 6 जणांच्या अज्ञात टोळक्यानं चोरी करण्याच्या उद्देशानं एका शेतकऱ्याच्या डोक्यात कोयत्यानं वार केले. यात मोरे वस्तीमधील 60 वर्षीय पोपट मोरे हे शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. पोपट मोरे हे राहत्या घरासमोर झोपलेले असताना अचानक आलेल्या या चोरट्याने पोपट मोरे यांच्यावर कोयत्याने वार केला. तर पोपट मोरे यांचे बंधू बाळासाहेब मोरे यांना देखील चोरट्यांनी गळ्याला चाकू लावून धमकावलं आणि त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केल्यानं चोरटे पसार झाले. तर याच परिसरातील देशमुख भागात अशोक देशमुख यांच्या घरी देखील चोरट्यांनी 2 तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. तर काकडे वस्तीवरील नवनाथ देशमुख यांच्या घराला बाहेरून कडी लावण्याचा प्रकारही घडला. यातील जखमी पोपट मोरे यांच्यावर केडगावमधील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी दाखल झाले असून अधिकचा तपास सुरू आहे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.